मध्ये.
गुड इव्हनिंग झालं.
सो गाईज, गुड मॉर्निंग आपल्या नवीन ब्लॉग मध्ये.
गुड मॉर्निंग नाही, गुड इव्हनिंग झालं.
गजब बेइज्जती है।
Good evening झाले, गुड आफ्टरनून झाले.
good afternoon झालंय. बघा किती एक वाजला आणि गुड इव्हनिंग झालं.
सॉरी, गुड आफ्टरनून झाले. तोंडातून निघून गेलं.
तर मा आज आपल्याला भेटायला आली, म्हणजे मला भेटायला आली.
ती आता ती म्हणते की मला टोचतो परत नाही.
मला माहिती तिचं काम काय आहे माझ्याकडं.
असाइनमेंट लिहून द्यायचे. दीदी का
मी अंदाज करा.
दीदी का
माझं घेऊन दे ना तू. थांब ना, मी तुला म्हटलं ना आज किती तारीख आहे? आज दोन सतरा.
सबमिशन आहे माझं.
तू काय म्हटली मे पर्यंत द्यायचंय मला.
पेपर मे मध्ये आहे ना.
हा, तर काही मला भेटायला आली आहे आणि आता मला कॉफी प्यायला घेऊन जाणार आहे. मला माहिती नाही तू मला कॉफी प्यायला घेऊन नाही गेलेली आहे.
हॅलो, हा आत्ता का आले आले.
धोकेबाज आहे पोरगी. मला कॉफी.
आहे पाच ते. चल रडू नको.
चला
आत्ता लगेच. ऊन किती बाहेर, ऊन किती बाहेर.
स्कार्फ गुंडाळू, चला आपण.
चार वाजता जाऊ. आधीच मी काळी, अजून काळी पडन. चार वाजता जाऊ.
तू आता गेले ना परत महिना मारून येशील.
नाही, उद्या येते.
माझा पेपर आहे उद्या, मी संपर्कात नाहीत सध्या.
पेपरहून आल्यावर, पेपरहून आल्यावर
नको आता.
पाचदार गाईज, नक्की पाजणार हिला कॉफी.
माझ्याकडे प्रूफ आहे काय?
असू दे ना मग,
कधी पासणार तू?
लवकरच पाजणार, कमिंग सून.
बड्डेला आले वय, ननीचं गिफ्ट घेऊन आली ती.
तिचा बड्डे होता होय? कधी होता बड्डे?
सो गाईज, तुम्ही बघू शकता ही माझीच कॅडबरी घेतली आणि मलाच देत नाही. मला पण
स्नॅप काढायला फक्त घेतली.
खा ना, खा.
उडलं.
बघा, छी. मला पण खायची ना, पण
खा ना मग, तुम्हाला खायचीच नाहीये.
खाऊ ना आपण दोघी.
ठीक आहे, खाऊयात.
दोघीच खाऊ.
ओके, द्यायची नाही कोणाला.
ठीक आहे.
ऍक्च्युली ती कॅडबरी माझी आहे.
ए आमची आता सध्या आण ना अग.
कुणाची का असं ना, आता आम्ही घेतली, आता आमची झाली. घेतली. ते कसं आहे, आपडिंग सापडिंग असते.
आपण ते ते पण तुला तू दिली बड्डेला.
कागद द्या फक्त इकडं मग. हा काय काढून कागद दे, हे काढून कागद दे तिला. हे काढ, काढ तिकडं. हा धर कागद. हा गाईज, हिला मी गिफ्ट दिले तिच्या बर्थडेचं. कागद कागद ते खातो तुम्हाला नको.
धर चल. अर्धी चतकुर घे.
काय दळिंद्र काढायचं कोणी आणलं रे असली?
त्याने कोण
मी खाल्ली ग, पोट दुखत होतं म्हणून खाल्ली मग. फायनली हे ठेवू का आतमध्ये?
नाही खा ना.
एवढं नको,
ए ए पेपर मध्ये ठेवा त्या.
पेपर मध्ये ठेवू.
का बरं नाही खा ना? खाते मी, थांब. घे घे धर.
हा खातो आम्ही, तू नको काय करू. खातो मी.
पहिल्यांदा पोरगी म्हणून आले माझ्याकडे.
मी घालते बरं.
Hours later.
बा गाईज, हिने ना रील गाण्यासाठी साडी घातली, लाईटच गेली.
मी घातली.
कष्ट माझ्यात, पिना शोधून मी दिल्यात, कानातल्या मी दिले, लिपस्टिक मी लावली. तुझं हे घाण चेहरा. थांब नाही, थांब. कच कच कच. गप्प.
खाली आणली असेल ना.
अख्खी पुसली.
असं कर फोटो. ए चला, लाईट आली, चल लवकर रील काढायची. चल रे उठ. बघा बघा ही रजिस्टर बघा, हिचे दहा के होणार आहे गाईज.
काय नाही,
आणि बघा
अरे रील काढते ती माझ्या अकाउंटवर.
आता या आज आज जर दहा के झालं, ही आज हिची रील अपलोड अपलोड केलेली, हिच्या रीलवर जर दहा के झालं तर आय डीचं नाव चेंज करून गाईज हिचं नाव टाकायचं का हिचं नाव टाकायचं
आणि तेच होणार आहे, आणि तेच होणार आहे आता तिच्या रीलच म्हटल्यावर.
आणि हिचं नाव टाकायचं, कुणाचं कुणाचं नाव टाकायचं?
माझं माझं
अ, तू सांग मग सपोर्ट करायला काय.
हा, सगळ्यांनी सपोर्ट करा माझ्या रीलला.
हा आज आपल्याला टेन के,
आजचा रील टाकलाय, त्याला सपोर्ट करा, म्हणजे माझं नाव येईल त्या आयडीवर, हिचं नाही येणार.
हा टेन टेन के झाला पाहिजे.
टेन के झालं पाहिजे लवकर, आजच आजच टेन के झाले पाहिजे आपले.
कधी? हा लगेच आय डीचं नाव चेंज करा.
किती झाले बघ ग.
तुला मान्य आहे का
नाही, एवढे कष्ट मी घेतलेत खालून खालून कष्ट घेतले तिचे दोन तीन रील.
करावंच लागेल. हा ठेव. सहाशे बेचाळीस
गाईज? पटापट फॉलो करा, आज टेन के झालं पाहिजे. तर चला आपण भेटूया आता. रील काढायच्या थोड्या आम्हाला, दोन तीन झालेले आहे.
अजून राहिले दोन तीन.
आणि गाईज तुम्ही हिला सांगायची दहावीचे पेपर चालू आहे आणि रील रील आणि मोबाईलच्या नादात दिवसभर आहे.
आणि फोन बघ,
हिने एक पण काही हे नाही वाचलेलं आज.
हे खरं आहे का?
खरं आहे नाही?
येस.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो, नहीं ये मजाक।
मोठे असल्याचा फायदा घेते घरात जास्त. पण तसे मोठे कोण वाटते तुम्हाला सांगा नक्की, तुम्ही सांगा मोठं कोण वाटते या दोघींमध्ये. यातलं दहावीला कोण आहे आणि अकरा बारावीला कोण आहे ते सांगा.
आठवीला, बारावीला.
छी, आठ आताच एक आठवलंच आहे.
आणि मित्रांनो हे बघा तुम्ही आता तुम्हाला यातलं एक ट्विस्ट सांगा की
मम्मी सारखं कोण दिसत?
मम्मी सारखं कोण नाही दिसत. हिने आज आंघोळच नाही केली.
वाव,
तसं काय नाही.
हे बघा तसं काय नाहीये.
नाही, मी आंघोळ केली.
केली आंघोळ केली.
तिने मेकअप थापलाय म्हणून ती गोरी दिसते. काहीच नाही, मी फक्त पावडर लावली.
काय लावले बघा.
पावडर
नाही.
अजिबात अजिबात आमच्या इथं सिमेंटचं पोतं नाहीये.
असली असली
हिला आहे ना, हिला हिच्या आईसारखा गोऱ्यापणाचा जास्त गर्व आहे मित्रांनो.
गर्व आहे हा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
ही नीचे आईले भाऊ खा ही नीचे आईले भाऊ खात्यात. मित्रांनो, तुम्ही सांगा नक्की की ही माझी पोरगी चांगली दिसती का ही ही तिच्या आईची लाडकी दिसती?
कधी चांगली जायची?
बघा बघा बघा
पार्टी चेंज झाली, कसं काय?
बघा मित्रांनो, नक्की तुम्ही ना कमेंटमध्ये सांगा आज आम्हाला.
मी जाऊ
आणि त्याच्यामुळं आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण की त्याने काय होतं,
विसरू नका. आम्ही जे व्हिडिओ टाकू त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला पडेल.
हा मग त्याचा फायदा तुम्हाला एकच होईल की आमच्या घरात चाललेले मज्जा ही तुम्हाला सगळ्यात पहिली सगळ्यात पहिलं ते तुम्हाला बघायला भेटेल.
मजा गोष्टी सगळ्या तुम्हाला कोण कोण काळ आहे, कोण गोर आहे. गोर आहे, बघायला भेटल.
चला तर कंटिन्यू आम्हाला आता रील काढायच्यात, आपण पुढे भेटू. चला,
मी आता चाललोय मम्मीकडं, मम्मीला ताण लागली, पाण्याची बॉटल घेऊन.
ताण लागली म्हणून पाण्याची बॉटल.
रील काढून झाल्यात आमच्या,
हे मी असंच चालले.
रील काढून झालेले आहे आमच्या. आता चल डायरेक्ट आपण दुकानात गेल्यावर भेटू. चला डायरेक्ट दुकानात. ओके, आला आहे आम्ही आता दुकानापाशी. हे आमचं दुकान, हे आमची दुकानाची मालकीन आणि ही आमची
बघा गाईज, चपात्या लाटे लाटे गोल लाटे गोल चपात्या करते आणि आमची लाईटच गेली. मुंग्यांना कुठं काय करायचं काय माहित. मी इथं काय झालं बघ ग, चावलं झालं. God, oh my God, bye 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 bye. पण आमची फुगतच नाही चपाती.
आम्ही तेल लावत नाही म्हणून फुगत नाही.
माझा किती काय.
मोबाईल रिचार्ज नाही महिना झाले घरात, ते वायफाय बसलो माहिती आहे तुम्हाला, वायफाय घरात नेटचं ते मशीन असते.